घरची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी बरेच जण स्पर्धा परीक्षांची कास धरतात, मात्र आपल्या प्रयत्नांमध्ये काहीच जण यशस्वी होत असतात. वृषाली कांबळे ही त्यापैकीच एक मुलगी आहे. अगदी हलाखीच्या परिस्थितीतून दिवस काढत तिने आपले अधिकारी होण्याचे स्वप्न पूर्ण केलंय. UPSC परीक्षेत तिने देशभरातून 310वा रँक मिळवलाय. त्यामुळे आई वडिलांसह सर्वांकडूनच तिच्या पाठीवर कौतुकाची थाप पडतीये. कोल्हापुरातील आजरा तालुक्यात उत्तूर हे एक छोटेसे गाव आहे. याच ठिकाणी वृषालीचे वडील संतराम कांबळे आपल्या परिवारासह राहत होते. मात्र कामानिमित्त आणि मुलांच्या भविष्यासाठी त्यांनी मुंबई गाठली. मुंबईच्या नेरूळ परिसरात वृषालीचे बालपण गेले, तर तिने तिचे माध्यमिक शिक्षण हे नेरूळ येथील सेंट ऑगस्टिन हायस्कूलमध्ये पूर्ण केले. राज्यशास्त्र विषयातून तिने सेंट झेवियर्स कॉलेजमधून BA ची पदवी घेतली आहे. घरची परिस्थिती बघूनच आणि आईकडून प्रेरणा घेऊन तिने शाळेत असतानाच IAS अधिकारी होण्याचे ध्येय निश्चित केले होते.
यावेळेसच्या केंद्रीय लोकसेवा आयोग परीक्षा 2023 मध्ये माझा 310वा रँक आलेला आहे. हा माझा तिसरा अटेम्प्ट होता आणि पहिले दोन अटेम्प्ट्समध्ये माझी प्रिलिम्स क्लिअर झाली नव्हती, त्यामुळे मी पुढे जाऊ शकले नव्हते. बट यावेळेस पहिल्यांदा प्रिलिम्स, मेन्स, इंटरव्ह्यू तिन्ही एका वेळेत क्लिअर झालेले आहेत. आणि तसं माझा अभ्यासाबद्दल जर बोलायला गेलो तर मी दिवसा ॲटलिस्ट 10 तास अभ्यास करू असा हा प्रयत्न करत होती आणि मी नेहमी कन्सिस्टंट राहिली मागचा एक वर्ष.
2021 आणि 2022 साली UPSCच्या परीक्षेत प्रिलिम्समध्येच वृषालीला अपयश आले. मात्र हार न मानता तिने पुन्हा तयारी सुरू केली आणि 2023च्या परीक्षेत तिला यश मिळाले. आधीच्या दोन्ही परीक्षांमध्ये झालेल्या चुका बाजूला करून स्वतःमध्ये तिला सुधारणा करता आल्या आणि याचाच फायदा तिला 2023च्या परीक्षेत झाला.
मागच्या दोन अटेम्प्ट्समध्ये जे चुका केले त्यामुळे मला खूप शिकायला भेटलं. जरी मी तेव्हा क्लिअर झाली नसेल तरी त्या चुकांमुळे मी एक बेटर पर्सनमध्ये डेव्हलप झाली. स्पेशली मी हे रिअलाईज केलं की मी किती ओव्हर कॉन्फिडंट होती आणि मी माझे जे सगळे नेगेटिव्हिटीज होते किंवा जे माझे चुका होते ते इम्प्रूव्ह केले या अटेम्प्टमध्ये, ज्यामुळे मला खूप हेल्प झाली. आता हे इम्प्रूव्ह करण्यामागचं श्रेय मला पहिले तर बार्टीला द्यायचं आहे. बार्टीमुळे मला स्कॉलरशिप भेटली मागच्या वर्षी 2023 मध्ये. मी बार्टीच्या बॅचमधून दिल्लीला गेलेली. दिल्लीमध्ये मी प्रशिक्षण घेतलं आणि तिकडे जाऊन मला खूप चांगला गायडन्स भेटला आणि त्यामुळे तो एन्व्हायरमेंट जो होता त्यामुळे मला वाटतं की आज मी क्लिअर करू शकली आहे आणि इथे आहे. सेकंडली मला हे बोलायचं आहे की माझे आई वडिलांचा यामध्ये खूप मोठा वाटा आहे. त्यांनी मला लहानपणापासूनच खूप जास्त सपोर्ट केलेला आहे मॉरली आणि मला वाटतं त्याच्याशिवाय हे होऊ शकलं नसतं. ते नेहमी आम्हाला बोलायचे की तुम्ही फक्त अभ्यास करत राहा, घरात काही कामं वगैरे करायची गरज नाही आहे, तुम्ही मोठे व्हा त्यानेच आमचे स्वप्न पूर्ण होतील. सो I feel की मी आज जे काही आहे त्याचे क्रेडिट्स माझ्या आई वडिलांना जातात आणि बार्टीला जातात.
दरम्यान मिळालेले हे यश आता वृषालीने आई वडिलांनाच समर्पित केलंय. तर वृषालीच्या यशामुळे परीक्षेत अपयश आलेल्या कित्येक तरुण तरुणींना प्रेरणा मिळतीये. लोकल 18 साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.